नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते, कारण माहीने रमाला सांगितलेलं असतं, रमा तुझ्याकडे आता एकच गोष्ट आहे जी तू मला द्यायची आहे. एक काम कर, तुझं हे बाळ तू मला दे, जेणेकरून मी या बाळाला वाढवेन. तुझ्या म्हणण्यानुसार त्याला त्याच्या बापाचं नाव सुद्धा भेटेल. पण जर का तू शहाणपणा केलास तर मात्र सगळंच तुझ्या हातातून गेलं असं समज. तेव्हा मात्र रमा देवळात येते आणि देवळात आल्यानंतर ती जोर जोरात घंटानाद करत असते. ती म्हणत असते, देवा माझ्यासमोर जे जे प्रॉब्लेम आणलेस त्या त्या सर्व प्रॉब्लेमला मी सामोरं गेले. मी कधीच तुझ्याकडे कोणतीच तक्रार केली नाही, पण खरंच देवा तू आता मात्र माझी परीक्षाच घेतोयस. मी नाही अपेक्षा करत की कोणीही माझ्या बाळाला वाढवावं. देवा तू माझ्यात एवढी शक्ती दे की मी पुढे जाईन आणि माझी ओळख चोरणाऱ्यांना मी धडा शिकवेन. मी माझ्या बाळाला वाढवू शकेन, त्याला मी माझं नाव देईन. खरं सांगायचं तर अक्षयना हे कसं सांगावं तेच कळत नाही. खरं सांगायचं तर मला समजतच नाही की काय करावं ते. पण मी मात्र शांत बसणार नाही. मला मात्र शांत बसायचंच नाही. काय करू मी? देवा प्लीज तू माझ्या सोबत राहा. बाकी सगळ्या कोणत्याही संकटांना मी तोंड देईन. आता मला माझ्या बाळासाठी जगायचं आहे, कारण हे आमचं स्वप्न आहे आणि त्याला मी पूर्ण करणारच. तेवढ्यात मात्र हे सर्व शशिकांत पाठी उभं राहून ऐकत असतो आणि शशिकांतच्या पायाखालची जमीनच सरकते. शशिकांत स्वतःशीच बोलतो, म्हणजे घरात आहे ती माही आहे तर म्हणजे आम्ही सगळेजण रमाला ओळखायला चुकलो. आम्ही असं कसं काय वागू शकतो? मला खरं तर कळतच नाही सीमा कशी काय रमाला ओळखायला चुकली. ही रमा आहे तर घरात असणारी माही डबल गेम खेळते. आणि शशिकांत रमाजवळ जातो आणि रमाला बोलतो, रमा बाळा. तेव्हा लगेच शशिकांतला रमा मिठी मारते आणि म्हणते, बाबा मीच खरी रमा आहे, पण माझी ओळख कशी पटवून देऊ तेच मला कळत नाही. बाबा जोपर्यंत मी माझी ओळख पटवून देत नाही तोपर्यंत माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. बाबा प्लीज काहीतरी करा ना. बाबा तुम्ही जर का काहीतरी केलं तर कदाचित माझी ओळख पटेल, मला एक नाव मिळेल. प्लीज बाबा काहीतरी करा. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, रमा रमा शांत हो, तुला काळजी करायची गरज नाही. अगं तुझ्या या बापाला तू स्वतः बदलवलंस आणि आता तू अशी हार मानतेस. अगं तुझा हा बाप राक्षस होता राक्षस, पण त्याला तू नीट माणसात आणलंस. रमा मी तुझ्या सोबत आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तुझे सर्व दिले गेलेले हक्क मी तुला परत परत मिळवून देईन. आणि तो रमाचा हात धरतो आणि रमाला मुकादमांच्या घरात घेऊन येतो.
तो रमाला मुकादमांच्या घरात घेऊन आल्यानंतर समोर उभ्या असलेल्या माहीच्या तो सटकन अशी कानाखाली देतो. तेव्हा अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काय चाललंय तुमचा शशिकांत मुकादम? तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोवरती हात उचलायची आणि या मुलीला तुम्ही इथे का आणलं? तेव्हा लगेच शशिकांत मुकादम बोलतो, अक्षय आजपर्यंत मी सगळ्या गोष्टींना चुकलो, मला मान्य आहे, पण एक गोष्ट मात्र मी नीट करतोय, ती म्हणजे ही रमा नाही तर ही रमा आहे. अक्षय माझ्यावरती विश्वास ठेव, कदाचित तू माझ्यावरती विश्वास ठेवला तर सगळ्याच गोष्टी नीट होतील, पण तू असं का वागतोयस तेच कळत नाही. अक्षय तू स्वतःच्या रमाला कसं काय ओळखू शकत नाही? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हे बघा शशिकांत मुकादम, तुमचे डावपेच खेळणं तुमच्याशीच ठेवा, मला सांगायची गरज नाही. तेवढ्या सीमा पुढे होते आणि सीमा अक्षयला बोलते, अक्षय खरी रमा तुझी ही आहे. खरं सांगायचं तर मला पूर्णपणे खात्री आहे ही रमाच नाही, ही माही आहे, माही एक नंबरची ढोंगी बाई, कारस्थानी बाई आणि दुसऱ्यांना फसवून घरात शिरणारी बाई. खरं सांगायचं तर या मुलीवरती मी विश्वास ठेवला होता आणि या मुलीला तुला या कठीण परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी आणलं होतं, पण ही तर माझ्या रमाचा संसारच ओरबाडून घेते आणि त्यासाठी मी तिला अजिबात माफ करणार नाही. अक्षय तुला कदाचित वाटत असेल की मी कसला तरी राग काढते, तर नाही बाळा, मी कसलाही राग काढत नाही आणि मुळात राग काढायचा प्रश्नच नाही. खरं सांगायचं तर चुकतोयस तू. तू का मान्य करत नाहीयेस की ही रमा आहे? आणि खरं सांगायचं जर जी तुझ्यासोबत राहते ती माही आहे. प्लीज विश्वास ठेव, तू जर का विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय पूर्णपणे गांगरतो आणि तो मोठ्याने बोलतो, मला खरंच कळत नाही काय चाललंय तुमचं, प्लीज हे सर्व बंद करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतो, हे बघ अक्षय, कदाचित तुला माझं म्हणणं पटत नसेल, पण तुझी आई तुझी आई तर कधीच माणसांना ओळखायला चुकणार नाही. तुझी आई कायम तुझ्यावरती विश्वास ठेवेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझी आई जे काही बोलते ते खरंच बोलते, ती कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या संबंधी बोलायचंच नाही, आत्ताच्या आता विषय बंद करा आणि लवकरात लवकर हा विषय बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता तर मला काहीच विचार करायचा नाही. जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, मी तुम्हाला किती वेळा सांगू, मी तुमची रमा आहे, ही नाही. तेव्हा शशिकांत बोलतो, रमा तुला काहीही सांगायची गरज नाही. या मुलाला जर का विश्वास बसत नसेल तर याने याच्या बायकोला घ्यावं आणि कुठेतरी जाऊन राहावं, मला काही फरक पडत नाही, पण माझी मुलगी रमा याच घरात राहणार. आणि खरं सांगायचं तर ही रमा आहे हे आम्ही ओळखलंय. त्यावेळेला लगेच अक्षय सीमाला बोलतो, आई खरंच तुला असं वाटतंय? तुला खरंच असंच वाटतंय का की ही खरोखर रमा आहे? आई जरा विचार कर ना. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास आहे? तुझा जर का माझ्यावरती विश्वास असेल बाळा तर विश्वास ठेव, हीच खरी रमा आहे. आणि मी का खोटं बोलेन? मी खोटं बोलून काय मिळवणार आहे? मला तर आता कळतच नाही की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला आता एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे लवकरात लवकर मला या माहीला घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा मात्र सीमा माहीचा हात धरते आणि तिला घराबाहेर काढत असते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, पुरे झालं आई, खरं सांगायचं तर आई तुझं वागणंच मला कटत कळत नाही. त्याशिवाय मला एक गोष्ट पटतच नाही, ती म्हणजे तू जे काही वागतेस ते. आई हे सर्व थांबव, कारण मुळात तुझ्या या गोष्टींचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र सीमाला खूप राग आलेला असतो आणि सीमा अक्षयला बोलते, अक्षय तुझा जर का माझ्यावरती विश्वासच नसेल तर मी काहीच करू शकत नाही, पण शशिकांत आणि म्हणजेच तुझ्या वडिलांचा आणि माझा रमावरती विश्वास आहे आणि ती हीच रमा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शशिकांत आणि सीमा रमाला तिचा हक्क मिळवून देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.